तर गुड मॉर्निंग गाईज, वाजले सकाळचे 9 आणि आम्ही चाललोय आता दवाखान्यात. आकांक्षाला सांगितलं होतं, डॉक्टरनी 10 दिवसानंतर बोलवलं होतं, तर आम्ही चेकिंग करायला चाललोय. ए वट वाघोळ, इकडे इकडे इकडे. तो इसका अभी चेकिंग होगा पोट का, ऐसा पोट का ना पूरा चेकिंग वेकिंग होगा. इसमें कुछ नहीं क्या आतड़े बितड़े है कि नहीं, तो आतड़े बितड़े है कि नहीं, अंदर कुछ है कि नहीं पोट के अंदर, देखने का ये सब नहीं क्या. तो आज चेकिंग होगा, वो देखने हम जा रहे हैं अभी, तो पता चलेगा इसने क्या क्या खाए ले, खारी टोल बिस्किट.
ये फंस गया सीएम.
नहीं क्या?
नाही, काय नाही, सगळं हेल्दी हेल्दी.
हेल्दी हेल्दी तोंड फोडीन.
डॉक्टर.
डॉक्टर कसा आता, डॉक्टर एक नंबर आहे भाऊ. आपण असं एक नंबर डॉक्टर शोधलाय ना, जाऊन डायरेक्ट ढोसतो. हा, आता माझ्या बा फक्त तिची यात्रा तोंड कसं आता हसत जाते, आता ना हुम करत येते.
मागच्या वेळेस लय वरडले आहे बाबा. काय खाल्ला होता?
हा?
बर्गर.
बर्गर, बर्गर खायचं तुला, बर्गर खायचे. पोट घेते.
बर्गर खाल्ला होता, असले डेंजर बोलले मला. म्हणतात शेतकऱ्याची मुलगी आहे ना तुम्ही, शेतकऱ्याची मुलगी आहे. जर तुम्ही रासायनिक म्हणजे खत वगैरे टाकलं तर
वापरले तर कसं येणार बीज? असं वाकडं तिकडेच येणार, बारीकच येणार. पण त्याला खाद्य चांगलं पाहिजे. तूप, लोणी, तूप, दही, काय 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 खावं लागतं त्यासाठी. सगळं आणून दिले. व्हायचं कोण, व्हायचं कोण, फटकट टाकीन आता दणकेत. आता ऐकणार नाही, दणकेत येणार आता. आता दणकेत चल.
चला, भीती वाटते सोनोग्राफी करायची म्हणजे.
काय भीती वाटते?
डेंजर भीती वाटते बाबा.
काय नसतं. तर मित्रांनो, ती गेलेली हॉस्पिटलमध्ये, मी बसलोय बाहेर. लय पेशंट आहे मरणाचे. 2 तास झाला बसलोय निसता, पेशंटच पेशंट आहेत. नवीन वर्षी ती पोरच पोरं येतात का काय कळा ना मला. हं? तर मित्रांनो, मला आतमध्ये बोलवलं, आमचा नंबर आलेला आहे आणि कशी घाबरते बघा, फार घाबर. मैं तो बहुत खुश हूँ देखने के लिए भाई, कैसा दिखेगा मेरा भाई, कैसा होगा भाई, देवा रे देवा.
2 तास.
तर मित्रांनो, रिपोर्ट आलेला आहे. काय झाले हा?
डॉक्टर म्हणते
कसा कसा डॉक्टरनी डोसला तुला?
15 दिवस मोबाईल जरा स्विच ऑफ करून ठेवा.
अच्छा.
इरिटेट होते, कशाने इरिटेट होते की तुला? कोण करते इरिटेट?
अच्छा, हमको सिखा रिया है.
अरे काय संबंध इरिटेट करायचं? काय डॉक्टर सांगतात राव इथं, हा? काय माहित नाही. आणि डायरेक्टली नाही का, आता बाहेरचं खाल्लं का नाही विचारायच्या आधीच तुम्ही बाहेरचं खाता डायरेक्ट. काय खाती? चॉकलेट खाती काय?
वजन वाढ.
खात असं हिचा काय भरोसा नाही.
तोंडावरनं बघा मी किती शिव्या खाल्ल्या असतील बघ.
असले शिव्या दिलेत ना.
शिव्या म्हणजे?
म्हणजे असं असा ढोसलाय ना, तुम्हाला कळत नाही. हा, हे काय नॉर्मल आहे काय? हे काय किरकोळ आहे काय? हा, डॉन आने वाला है डॉन. तो हमारा डॉन आने वाला है, हम बहुत खुश है. अभी इसको गावरान बिवरान नहीं क्या, अभी मेरे को लगता है इसको गाव भेजना चाहिए. गावालाच पाठवतो आता.
मला जायचं.
जा आपण, चल, एकटाच राहणार मी इथं.
No problem.
आता गावाला पाठवतो हिला, थांबा जरा. तर भाऊ नारळ प्यायला चालू केलेले आहेत. रोजचे दोन नारळ संपवायचे. किती? दोन नारळ प्यायगा तो बच्चा अच्छा रहेगा. सच्चा है, समझे? मलाई भी ले खाओ, गोरा बनाओ और डांबर खाओ, काला बनाओ.
有人，
भाऊ नारळ घेतो आता. किती घ्यायचे? 50-100?
सगळं.
मी काय म्हणतो, एक टेम्पो भरून नारळ आणून टाकतो दुकानात, रोज पेत बस. काय क्वालिटी क्वालिटी पाहिजे मला.
वय.
<laughs>
आपण क्वालिटी तर बाहेर क्वालिटी खाऊन काय होतंय?
मग? मग आपण क्वालिटीची कळले. RDचा ब्रँड अँबॅसिडर येतोय, किरकोळ नाही. चल. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल ही रडते. ही जर रडायचं कारण काय असेल तुम्हाला माहिती आहे का? हिला का ठोकलाय मी? हिला ठोकलाय यासाठी कारण ही आहे ना खात नाही, टायमिंगवर खात नाही. काळजी घेतली पाहिजे का नाही? नाही घेतली की टापा टप ठोकायचा धरून. हां, रड. हं, हं, हं.
तर गुड मॉर्निंग गाईज. तर आज आपण नवीन ब्लॉग चालू करत आहे खूप दिवसांनी.
आज दिवस उगवलाय उत्तरेकडनं दक्षिणेकडं. कसा विषय, भाऊने ब्लॉग चालू केलाय यू.
काल एक फॅन सुद्धा दुकानात आले होते, ते म्हणत होते तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता की आजपासून डेली ब्लॉग चालू,
ढोसून गेले आम्हाला. कोणी येतंय ढोसून जात ए, ब्लॉग टाकता येत नाही तुला.
डेली ब्लॉग चालू करणार प्रत्येक ब्लॉगच्या शेवटी. इथून पुढे डेली ब्लॉग येणार आहे.
हे ना, हात हात जरा असं सरळ ठेवा, असं तिरकं तिरकं चालू आहे. सरळ सरळ सरळ, ही लाईन सरळ आली पाहिजे. अरे कॅमेरामन, टप्पू टाकू.
有人，
हे कुठं गेलं? हे रेश कुठे? सरळ घे ना. तिरकी का चालली अशी अजून?
हा.
ओके, हा, बोल आता.
हा, परत खाली जाणार ती.
तर आज नवीन ब्लॉग चालू केलेला आहे का? कारण काय आहे ब्लॉगचं?
मला काय विचारते तू? ब्लॉग चालू केलाय, मला का नाही विचारती?
मग माहित नाही का तुम्हाला?
मित्रांनो, ह्यो झालाय ढोल, मोठा ढोल झालाय. या ढोलाला कपडेच बसाना कुठले. आता आता नवीन काय त्याला धोतार बितार शिवून आणायचं मस्तपैकी, जरा रेडीमेड कपडे वगैरे आणायचेत आणि डॉक्टरांनी बोलवले तर आम्ही
तर आजपासून 5 मंथ
चालू झालेला आहे, म्हणजे 4 मंथ कंप्लीट झालेले आहेत. तुम्हाला असं वाटलं नाही का, लय जणांनी कमेंट केल्या 3 महिन्याच्या आधी सांगू नका, आम्हाला माहीत होतं. त्यामुळे आम्ही ब्लॉग आधीच काढून ठेवले, फक्त ते पोस्ट नव्हते केले. आतापर्यंत जे ब्लॉग बघितले तुम्ही ते 3 महिन्याच्या अगोदरचे होते, म्हणजे कंप्लीट झालेले होते.
अगोदरचे
पण म्हणजे कंप्लीट म्हणजे मला काय बोलतो मला काय नाही.
3 महिने कंप्लीट झाल्यानंतर आम्ही ब्लॉग पोस्ट केलाय पहिला.
तर हा, ब्लॉग पोस्ट केलेले आहेत. हा, तसे आम्ही काढून ठेवले होते फक्त, समजा.
तर आज 5 मंथ. माझा फोटो दाखवा, मी कशी दिसते.
डबर दिसतंय, डबर. इथून दिसत नाही.
इकडे थोडं पुढे.
तो देखिए, ये ढेर का कैसे निकला है हमरा बेटवा, हमरा बेटवा. तो इसको अभी पुस्तक बिस्तक नाही का, आता पुस्तक वगैरे आणायचे जरा, जनरल नॉलेज, रामायण, महाभारत हे असे पुस्तक वाचायला लावलेत जरा नाही का, म्हणजे हिला ज्ञान दिलं म्हणजे ह्यो पण ज्ञानी होईल. आता ह्यो मंदाड होईल हिच्यासारखा. त्यामुळे जरा मला करावं लागते. मी तर शिकू शिकू ठोकू ठोकू नीट केली हिला. लग्नाच्या आधी तर मंदाडच होती.
कसं
हे बघा, असं असं <laughs> कसं वाटलंय? हा, उलटा आणखी मला हा, 10 मिनिट ना ठोकात टाकीन तुला. आता एक 5-6 महिने तुला मी हात नाही लावला, 6 महिन्यानंतर बांबूच काढणार आहे, ठपा ठप ठपा ठप नुसता. हा, नाद नाही करायचं.
बस की आता.
हा, पुढं बोल, चल.
लय नाटकं नाही करा. हा, तर पहिले डॉक्टरांकडे जायचंय, चेकअप करायचा, मग पुण्यात जायचंय, नवीन नवीन कपडे घ्यायचे.
तेवढ्या लय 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 तुला असं बरं वाटत असेल ना, कपडे म्हणले की लय उड्या आणते. आमच्याकडे एकच फक्त कपडे, बाकी काय नको आम्हाला. बास, कपडे म्हणले की उड्याच आणते. ते पण उड्या आणते हो का तू. डाग डाग डाग, डेंजर काम है. तेरे को भी कपड़े लेंगे, टेंशन मत ले भाई. तेरे को तो मैं ऐसा एक कपड़ भर के पहले कपड़े मंगा के रखूंगा. नीचे बूट की लाइन, ऊपर धोतार तेरा और ऊपर शर्ट, लाइन is line. Tension नहीं लेने का भाई, बहुत पैसा अपने पास, समझे गए? लेकिन किधर है वो पता नहीं मेरे को, वो ढूंढ के बता तुमको.
गाइस, हो चुका है हमारा रिपोर्ट, आ चुका है रिपोर्ट. गोळ्या वगैरे घेतल्या का सगळ्या? किती लिहून दिले?
किती मरणाच्या गोळ्या.
मरणाच्या गोळ्या?
अशा गोळ्या आहेत, ती गोळी अशी इथंच जाते, इथनं परत बाहेर येते.
आणि प्रोटीन पावडर वगैरे?
ते पण.
पहिल्याच्या लोकांना प्रोटीन पावडर काय लागत नव्हतं, तुम्हालाच काय लागत रे?
दूध प्यायला लागतंय, दिसतंय काय?
हा दणक्यात इकडून लात घाला पाहिजे, पण घालू शकत नाही सध्या. चला.
चला, बाय बाय.
ताक पिऊ ताक. आम्ही आलोय जेवायला. जेवायला काय होते? खा घे, राईस घे, चल खाऊन घे, खाऊन घे, चल.
बस झालं माझं.
हा का बर लय खायला लावलंय तुला?
झालं. पोटाच्या बाहेर येईल.
हा
पोटाच्या बाहेर येईन, पोटाच्या.
पोटाच्या तोंडाच्या बाहेर येईल म्हण. काय हा मँगो डॉली. मा फादर आहे ना, आम्ही जात होतो नाही का असं फिरायला बिरायला, त्यांना म्हणलं आईस्क्रीम घ्या, की नको नको पुढे जाऊ, पुढे नेता आता डायरेक्ट घरीच न्यायची मला. मग आईस्क्रीम काय दिली नाही मला. आज मी स्वतः घेऊन खातोय. I am proud of you ice cream. <laughs> मित्रांनो, आईस्क्रीम घेतली, आता खरेदी होत आली आमची, आम्ही चाललोय घरी आता. बॉम्बले हे देखो का रे दी. गरीब लोग है, गरीब लोग तो इसे बाग में आते हैं और बड़े लोग
एवढीच खरं. मॉल में जाते.
मॉल में जाते हैं. हम बड़े कब होंगे?
नहीं होंगे, छोटे ही रहेंगे.
छोटे ही रहेंगे.
करून देतो.
पुस्तक वाचणार का तू आता? शाळा सोडून झाली 10 वर्ष.
10 का 12 वर्ष. आताशी दोन नाही वर्ष, आताशी एक वर्ष नाही झालं तेवढं.
हा हो, पुस्तक दाखव की.
3660 रुपये.
किती वर्षात घेतलं?
तर मित्रांनो, हे पुस्तकाच्या दुकानात आले पुस्तक घ्यायला. बायको कंट्रोल करण्याचं पुस्तक आहे काय का?
हा, बायको कंट्रोल करण्याचं पुस्तक येणार आहे लवकर.
<laughs> होय. चल कुठं कुठं चालली? हा फोटो घ्यायला.
कितीला आहे हे?
हे बघून काय होणार आहे? होय.
होईन काहीतरी.
काय होतंय?
फोटो बघून गोर होतं का पोरग?
बघत तसं होत नाही.
तर मित्रांनो, आम्ही आता फोटो घेतो घरी चिटकवायला. माझा लाव ना, मग माझ्यासारखं होईल. हा,
तुमच्यासारखं नाही का?
नको. हे घे, हे अँटिक पीस पाय आला.
हा?
ते कितीला विचार.
कितीला आहेत दोन? कमी नाही का काय? कमी करा.
करा करा करा, घे चल.
ऑनलाईन नाही का?
आजीकडे पण ऑनलाईन आहे सगळे. होय.
दोन आहे काम, बॅग बिग सगळं हातात यू.
दोस्तों, हम आ चुके हैं घर पे. तो हमने क्या किया है आपको दिखाते हैं, देख लीजिए. गाय बनायला काय आणले बघा ते.
एकच खोलायचं.
ते होय, हाताने अर्ध डोकं आहे म्हणून तुझ्या हातानेच खोलते. काय ते?
बसतोय का नाही बघू पहिले, पैसे तर घालवले त्याला.
<laughs> यू कसा आहे कासाव? <laughs> कासाव ए कासवा. देखो देखो, कुछ भी लेता है ये पागल, पागल है पागल. दिखाओ इधर.
बसतोय की.
कैसा चल के आओ, चल के उधर से, हवा में मत चलो. हाँ. <laughs>
बस.
तो ये पैंट लाया इसको, XXL, XXL.
हा ना, एवढी जाडी मला.
हमने गर्भसंस्कार का पुस्तक लाया है, पढ़ने का. आणि जर वाचलं नाही कांटाळतोच तुला. हसू नको.
मोबाईल आता, मोबाईल सगळ्यांना.
अरे तू मोबाईलच घे फक्त आता, तू मोबाईलच घे आता.
तेच आहे आता, फक्त मोबाईलच घेतो आता, मोबाईलच घेतो. और ये वाला एक ड्रेस लाया है, इतना बड़ा, इतना मोठा.
अच्छा, और?
आणि हे वाले एक आणले. हे फक्त नाही का टेम्पररी आहे, आत्ता फक्त बसत नाही म्हणून. त्याला not bed आहे मागून मस्तपैकी
ओके, एन्जॉय.
घालायचे आता. एन्जॉय. आणि
आणि <laughs> कसं असते?
ये भी लाया है.
बर.
अजून हे तर लय भारी, हे वाला कसलं डेंजर आहे.
असं त्याकडे बघितलं तरी हसायला येतंय.
यो गोट्याच वाटतोय, गोट्या. अरे गोट्या.
बघितलं तरी हसतंय कोणी पण, नाही का असं नुसतं बघितलं की हसायलाच माणूस बघून त्याकडे.
या. है ना. पण इसके बाल इधर इधर टकला गिर गया इसको. अब इस टकला है वो, बाद में क्या होगा ये? और क्या लाए? और कुछ लाए कि नहीं लाए? वो हमारा है, वो रख दो, तुम्हारा नहीं.
इतना ही लाए हम.
बस. तो गाइस, इतना ही लाए, अभी कल के कल दिखाएंगे बाकी का कुछ.